नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश. तर आज आहे 90 डे चॅलेंजचा डे 5. कोणता डे 5 का 4 आहे? <laughs> डे 5. तर आज आम्ही चालले आहेत आमचं प्रमोशनसाठी, सर्व लोक, आमची टीम. तर भेटू आता आपण स्टेशनला डायरेक्ट. आम्ही दाखवतो तुम्हाला आम्ही कसं शूट करतो वगैरे. आणि <laughs> तर आता आम्ही निघणार आहेत. आम्ही घरचं शूट केलेलं आहे ॲक्च्युली. आता आम्ही जाणार आहेत.
हे कल्पेश काय करते दाखवू
तर गाईज, आता आपण पोचलेलो आहेत श्री स्वामी समर्थ फोटो स्टुडिओमध्ये आणि इथे आपलं शूट आहे आज. आणि आता आमची टीम पण इकडे डिस्कशन चालू आहे.
बिझनेस मध्ये उतरवणार बघा, कॉम्पिटिशन होणारच आहे.
तर ही डिस्कशन सगळं करायचं आपलं इथे शूट आहे. आणि हे तुम्हाला नूतन नगरला फर्निचरची दुकान आहे तिकडे, तिथे समोरच तुम्हाला हे भेटेल फोटो स्टुडिओ. तर आता आम्ही शूट करायला चालू करतो. तर आता आमचं शूट झालेलं आहे इथे.
आनंद लक्ष्मी आहे.
आणि
गुलाज आहे.
चहा
आनंद लक्ष्मी हल्ली गोवाचीच क्रेज आहे.
कोणता आहे चहा? आनंद लक्ष्मी अमृतल्ले.
हम त्याची नको ऍडजस्ट करू.
त्याची पण सगळ्यांची करायची. काहीच आमचं इकडे शूट झालेलं आहे. तुम्हाला जर फोटो वगैरे का हवे असतील, कुठल्याही प्रकारचं शूट असेल तर तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
20ला.
आणि आम्ही इकडे येण्याचं कारण म्हणजे माझं लग्न जमलेलं आहे.
हा, आणि अजून
माझी वहिनी कशी आहे सांगा जरा.
हा, मी दाखवतो वहिनीचा फोटो.
तुला दाखवलं का ते? मी नाही दाखवलं ना.
नाही.
मा फोटो दाखव वहिनीचा.
अच्छा हा, ते उर्फी उर्फी.
उर्फीचं केलं ना आम्ही ते. कुठे गेला आहे?
आणि ही आहे आमची वहिनी. सो फोटो,
नाही पण तुम्ही फोटो बनवला ना, मी तर कुठे गेला?
पुढं वरती.
अरे हा बघा वहिनीचा फोटो आमच्या.
म्हणजे आम्ही कसं करतो ना, सुरुवातीला कॉमेडी असते ना.
आणि इथे ऍड्रेस आहे इकडे नूतन नगर वेस्ट. आणि वेस्टला एक पण फोटोशॉप नाही आहे, सो तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता. हे आहे आपलं फोटोशॉप. तर आता आपलं इकडे शूट झालेलं आहे, ॲक्च्युली पूर्ण शूट झालेलं आहे. तर भेटू आता डायरेक्ट घरी. तर हे झाड मोडलेलं आहे आणि आता मी जरा साईडला करतो कारण रस्त्यात येते ते. साईडला करू बस त्याला नोट ना. हां बघ कशी होती आणखी रस्त्यात ते दिसेल, कोणाला लागू शकते. ही बघ काठी आहे बघ आणि ठीक आहे, त्याची मोडली आहे. ठीक आहे. तर आता मी हे झाड हे करतोय कारण की ते कोणाच्या पण डोळ्याला वगैरे लागू शकते गाडीवर येताना. तर मस्तपैकी जेवलो आज मी मस्तपैकी चिकनने. आणि आता चाललोय मामाकडे. तर आता जातो मामाकडे, थोडा वेळ टाइमपास करतो. व्हिडिओ लावला अपलोड करायला कालचा, तो अपलोड झाला की लगेच टाकतो.
तर मामाकडे जातो थोडा टाइमपास करायला, कारण की दुपारी तो कोणच नसते, मी एकटाच असतो. तनिष पण कुठेतरी बाहेर गेला. तर आता आलो शूट करून, शूट झालं लगेच झालं, अर्धा पाऊण तास लागला सगळं शूट वगैरे होऊन. संध्याकाळी व्हिडिओ अपलोड होईल आपल्या चॅनलवर आणि तो व्हिडिओ आम्ही टाकणार मस्तपैकी. मी पण ब्लॉगमध्ये थोडं थोडं घेतलं आहे, शॉर्ट्समध्ये पण आणि मोठ्या ब्लॉगमध्ये पण, मिनी ब्लॉग पण घेतला आहे. तर लवकरच आपला ब्लॉग येईल, तोपर्यंत भेटू, बाय बाय. थोड्याच वेळात मामाकडे पोचलेलो आता मी. रस्ता का लांब ना मामाचं घर. हॅलो गुड्डू, काय बनवलं का?
हॅलो,
काय आहे हे?
याच्यावर जे जे लिहितात.
काय लिहितात?
लिहितात ते.
काय लिहितात?
हे पेज भरला का खाली लिहायचं.
असं का?
कता
केला व्हिडिओ
कोण वाढतं?
मन सफालेन.
तू वाढे.
पेन्सिलच नाही भेटत, ती शोधते.
पेन्सिल कल्याणी बाहवी ते सगळ्या.
काय काय?
नाही.
आणि एवढा खाऊ कोणासाठी आणलाय खाऊ हा?
माझा खाऊ नको.
खाऊ नको मी आहे. हा का रेहनी ना मला बघितलं ना?
दुसरे आहे तेवढे खाऊ, हे नाही खायचं.
हां. असं बघ, डॉक्टर आहे. ते नको मला, तू खाणार तेच मला दे.
हे
हा तेच पाहिजे मला.
मी संध्याकाळी खाईन.
मग मी संध्याकाळी येईन खायला.
तिकडे कुठं कावला नाही.
काय हां, खावला नेल, कावला फोडून खाईल काय काय.
नाही, दुकान आहे ते.
तोच मारली का फुटल ना ते आणखी तोच मारली तोच. तर आता आम्ही चालल्यात विराथनला, का तर आम्ही आल्यात गॅरेजला. माझी गाडीचा थोडा सीन झालेला आहे आणि आम्ही आता चालल्यात गॅरेजला, कारण की बघू आता पोचतील का आम्ही तिथे गॅरेजला. गाईज आपली गाडी आता होत आहे रिपेअर, बघा खोललेलं आहे पूर्ण. हा काटाल ते काटाल ते काटाल ते थरका थरका करू काय
मिनी.
आम्ही
मिनी.
ओय कुछ करताय?
गोट्या खेळण करून हो.
गाईज आता मी बॅग साफ करतोय मामीची. हे बघा माझ्या हात मामी आहे.
अरे बेडा का तू 3 मिनिटं ठेवास आहे.
पुहिला मी मामी आहे, हात नागले माया.
सत्यानाश केलेला आहे.
हे बोल नको कोणी.
तोंडाला चिकन पट्टी
आयुष काल
कला कलर टाकी दे आता.
हा ना, तयारी होऊन दे मामी.
मामी आज व्हिडिओ काढा ना सांगितलं का बॅग सुकीच आहे मामी, सुकीच आहे.
येस क्रीम आणखी. फडका काढला आहे, पडाय का काढला आहे?
सो अरे ग्रे आहे तो.
आहे का?
बॅग साफ करून झालेली आहे आमची आता.
म्हणजे मी जो फायदा आहे मंडी आहे नाही 27 म्हणा हा.
हा, काय पण मग.
स्टार्ट केलं काय?
कला स्टार्ट केलं, स्टार्ट.
स्टार्ट केलं काय? निजलं पाहिजे.
ए डोकऱ्या,
कोणत्रा तुमच्या आईला तुमच्या नेला बापाजून तर आईला निजून देत नाही पोरं आणायची.
ए डोकऱ्या,
तुमच्या आईला काय होतं रे?
और आको तीन धबाधब बोलला.
हो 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 हो. कोणत्रा मादर सोद दारू पितन रोज येऊ का?
ए डोकऱ्या,
अच्छा मायला तर आलो बघ तर कानफाटर मारीन गोनफाटर भरीन. ए
अरे बाबा आम्ही हा डोकरा बाबा आम्ही हा.
मस्त हे करता का रे बाबाजी तुम्ही?
अरे नी रे बाबा मला वार्ता हांग ना.
अरे मला निजासा आहे पोरं.
अरे वार्ता हांग तू पहिला.
काय मला सांगू तुम्हाला?
हा.
अरे तुम्ही कालशी काटी तुम्हाला काय माहिती आमचे जमान्यात काय होतं. माया मित्र होता खार्डीचा.
हा.
हे म्हणते तू आलं काय रे? मी तुम्हाला कसा आवाज झाला?
ते त्याहून सारखं होईल ते.
हा काय? हा हा काल दाखव जरा.
खाटल बाबा वर खाजऱ्या.
तर गाईज आता मी चालले जेवायला. आमचं शूट झालेलं आहे आता जस्ट. शूट करताना काय मी व्हिडिओ नाही काढला, विसरलो.
बोलत बाकी विसरलो.
आणि शूट करतो व्हिडिओ काढा बस रे यार. आयुष मस्त जोक झाला तर.
अरे
अरे होय जोक झाला तर मस्त.
दगर अडकते म्हणून का कर दगर का कर ते मला काय समज नाही.
अकर
रोज करते दगर.
तू यार काय ते नीती तनिष काय तनिष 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 येतो का इथं? चल
चलो चलो तो
आलो तर तुमची ती चार्जिंग करून ठेव.
पण बेकार जो खाली राहणे
तू झोप, आम्ही खेळू. तू खेळी ना?
आज चपलं भिजली जाऊ पडले तर.
चल तू खेळली का आयुष? हा अरे गेम नाही का ना? हा बस क्या भाई.
म्हटलं पहिलं फ्लॅश पाडे येऊन तो.
अरे फ्लॅश नाही भाई, व्हिडिओ आहे. This is the blogger and this two cartoons are very crazy. This boys are, you know,
You know what is this? I know this. Okay, this.
you know, I know, why not. Over English येतो बा आपल्याला.
Success is not the key to happiness.
आता रस्ता
Happiness is the key to success.
काय दिखेन तू? हा <laughs> सही टाकायला पाहिजे व्हिडिओ.
ऐक बस. दाखव दाखव का आलं, दाखव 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 का आलाय, दाखव ना का आलाय एक दाखव.
ते तोंड नाही आलं पण.
अरे अरे आखो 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 ना.
आखो आखो ए आखो आखो आखो. तर गाईज आता मी चाललोय आयुषकडे झोपायला आणि आयुष माझ्यासोबत आहे.
हा, आमच्या घरी गाई झोपायला चाललेले आहे.
तर आता
आमच्या घरी झोपायला चाललेले आहेत माणसं, पण काय करणार, आमच्याकडे ब्लँकेटची कमी आहे, पण आम्ही याला तसंच चादरीमध्ये चटई वगैरे देऊन आम्ही हँडल करतो.
चालेल, मी तसंच छोटी पायाला चादर पण पुरत नाही तरी मी झोपतो, असंच थंडी लागत, पण ठीक आहे, मला झोप तर लागत नाही याच्या घरी, पण काय करणार आता, गरीब दिवस आलेत माझ्यावर. आणि चला तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हॅलो. हा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे काय बोलत तुम्ही, विसरला बा.
बाय.